नमस्कार, मी रोशना कदम Roshana's Recipeमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपण पाहणार आहोत मखमलपुरी कशी बनवायची. स्वीट डिश आहे. तर इथे मी पाऊण किलो मैदा घेतलेला आहे. त्यामधील थोडा आपण लावण्यासाठी पीठ बाजूला ठेवत आहोत. यामध्ये खायचा कलर घेतलेला आहे, मी केशरी कलर घेतलेला आहे. तर एक पाव चमचा आपण यामध्ये कलर टाकणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणताही कलर वापरला तरी चालेल. तर यामध्ये किंचित मीठ वापरत आहे. तर गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ टाकल्यानंतर चव येते. आणि इथे मी एक वाटी तेल गरम करून घेत आहे. तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे, आपल्याला पिठामध्ये मोहन घ्यायचं आहे. तर इथे मी लागेल तसं तेल वापरत आहे. एक वाटीमधील मी पाऊण वाटी तेल वापरलेलं आहे. तेल खूप जास्त वापरायचं नाही आहे, नाहीतर पात आपली तळल्यानंतर मोडू शकते. तर इथे मी तेल टाकलेलं आहे, मोहन टाकलेलं आहे. तर आपण पिठाला तेल चोळून घेणार आहोत. तेल चोळून घेतल्यानंतर आपण याची घट्ट कणिक मळून घेणार आहे. घट्ट गोळा असा आपल्याला मळून घ्यायचा आहे. लागेल तसं आपल्याला पाणी वापरून घट्ट गोळा मळायचा आहे. अशा पद्धतीने मी गोळा मळून घेतलेला आहे. तर एक दोन मिनटं आपण झाकून साईडला ठेवणार आहोत. हे लगेच करायला चालतात, जास्त वेळ पीठ भिजवायची आपल्याला काही गरज नाही. तर इथे मी झाकून ठेवत आहे पीठ. तर इथे मी पाक बनवण्यासाठी इथे पाऊण किलो साखर घेत आहे. आपण मैदा पाऊण किलो घेतलेला आहे, त्याप्रमाणे पाऊण किलो साखर घेत आहे. तर यामध्ये एक अर्धा लिटर पाणी घालत आहे. अर्धा लिटर पाणी घालून आपण पाक गरम करायला ठेवत आहोत. याचा पाक बनवून घ्यायचा आपल्याला. यामध्ये मी थोडी वेलची कुटून घातली. इथे आपल्याला एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. इथे आपला पाक तयार झालेला आहे. तर पाक आपण बाजूला ठेवणार आहोत. इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. इथे खोबरं वरून टाकण्यासाठी घेतलेलं आहे, सुकं खोबरं घेतलेलं आहे. सुकं खोबरं वरून आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी अशा पद्धतीने गोळे बनवून अशा पद्धतीने पाती लाटून घेतलेले आहेत. तर आपल्याला पात अगदी पातळ लाटायची नाही आहे, अगदी जाड लाटायची नाही आहे. छोटे मध्यम साईजचे गोळे करून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि छोटे छोटे पाती आपल्याला एकसारख्या करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने गोळे करून घ्यायचे आहेत. हे पात पाहू शकताय, मी हातावरती घेऊन दाखवत आहे तुम्हाला. अशा पद्धतीने पात बनवायचे आपल्याला.
तर इथे आपलं तेल गरम झालेलं आहे, तर तेलामध्ये आपण पात सोडत आहोत. तर थोडी कच्च्यावर तळल्यानंतर आपल्याला फोल्ड करायचे, हाफ फोल्ड करायचे आपल्याला. अशा पद्धतीने आपल्याला तळून घ्यायचं आहे. थोडीशी कडक झाल्यानंतर आपल्याला तेलामधून काढायचे. खूप जास्त तळायचे नाही, नाही तर करपू शकते. अगदी डार्क कलरवर आपल्याला तळायची नाही आहे, फक्त थोडासा कडकपणा आल्यानंतर आपल्याला ती तेलातून काढायचे. तर इथे आपली पात तळून झालेले, तर आपण काढून घेणार आहोत. अशाच पद्धतीने आपल्याला बाकीच्याही पाती तळून घ्यायच्या आहेत. तर इथे मी पाकामध्ये ती पात टाकलेली आहे तळून घेतलेली. तर त्यामध्ये पाक थोडासा शिरू द्यायचा आहे. पाक गेल्यानंतर आपल्याला पाकातून पूर्ण गाळून काढायचं आहे आणि दुसऱ्या भांड्यामध्ये आपल्याला ठेवायचं आहे. त्यावरती आपल्याला किसलेलं खोबरं टाकायचं आहे. अशा पद्धतीने खोबरं टाकून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने आपण बाकीच्या पाती तयार करून घेणार आहोत. आपली मखमलपुरी तयार झालेली आहे. रेसिपी कशी वाटली, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.